Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत होळी स्पेशल रेसिपी पुरणपोळी आणि कटाची आमटी. आज मी तुम्हाला पुरण न वाटता अगदी सोप्या पद्धतीने पुरण कसं करायचं ते दाखवणार आहे आणि त्यासोबतच मस्त झणझणीत अशी कटाची आमटीही दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण इथे एक कप चना डाळ घेतलेली आहे, ती दोन ते तीन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊयात. एका कुकरमध्ये ही धुतलेली चना डाळ टाकून ज्या कपने आपण चना डाळ घेतली होती त्याच कपने तीन कप आपल्याला पाणी टाकायचं आहे. आपल्याला इथे पाण्याचं कट काढायचं आहे, त्यामुळे आपण इथे पाणी जास्त वापरतोय. आता त्यात आपल्याला पाव चमचा हळद पावडर टाकायची आहे, यामुळे आपल्या पुरणाला अतिशय सुरेख असा रंग येईल. आणि दोन ते तीन चमचे तेल टाकून घेऊयात. तेल टाकल्यामुळे कुकरमधून जास्त पाणी बाहेर येणार नाही. मध्यम आचेवर ही डाळ आपल्याला पाच ते सहा शिट्टी येईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. आपली ही डाळ शिजतीये तोपर्यंत आपण पुरणपोळीसाठी लागणारं कणिक भिजवून घेऊयात. इथे आपण एक कप गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा घेतोय. त्यात पाव चमचा हळद पावडर टाकून घेऊयात. कणकेला पिवळसर रंग येण्यासाठी आपण हळद वापरतोय आणि थोडंसं चिमूटभर मीठही टाकून घेऊयात आणि दोन ते तीन चमचे तेल टाकून मिक्स करून घेऊयात. आता हे मिश्रण आपल्याला कोरडं असं व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून ही कणिक आपल्याला सैलसर अशी भिजवून घ्यायची आहे. पुरणपोळीचं कणिक जर दाटसर असेल तर आपली पुरणपोळी लाटताना फाटू शकते, त्यामुळे अतिशय सैलसर हे कणिक आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघताय आपली कणिक इथे व्यवस्थित अशी मळून झालेली आहे. वरून आणखी तेल टाकून हे कणिक आपल्याला मळून घ्यायचं आहे. कणिक जर या पद्धतीने भिजवली की आपली पुरणपोळी अगदी मऊ लुसलुशीत अशी तयार होईल. एका बाउलमध्ये आता हे कणिक आपल्याला दोन तास भिजत ठेवायचं आहे. जास्त वेळ भिजत ठेवल्यामुळे आपली पुरणपोळी अगदी मऊसूत अशी तयार होईल. तोपर्यंत आपण आमटीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन मोठा चिरलेला कांदा, एक तमालपत्र, एक वाटी खोबऱ्याचे काप, एक चमचा तीळ, दोन चमचे खसखस, दोन चमचे अख्खे धणे, पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, सात ते आठ हिरवी मिरची आणि थोडे गरम मसाले. सर्वात आधी आपण कांदा परतून घेऊयात. कांदा आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. नंतर त्यात थोडं एक ते दोन चमचे तेल टाकून चांगला खमंग असा परतून घ्यायचा आहे.
या प्रकारे कांदा आपला व्यवस्थितपणे भाजला गेलेला आहे. बाकी सर्व मसाले आपण याच पद्धतीने भाजून घेऊयात. त्याच पद्धतीने खोबरंही असं लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. सोबत धणेही परतून घ्यायचं आहे. खसखसही आपल्याला याच पद्धतीने परतून घ्यायची आहे. आता हिरवी मिरची, आलं आणि लसूण सोबत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा जिरा भाजून घेऊया. नंतर खडा गरम मसाला एक ते दोन मिनिटं परतून घ्यायचा आहे. तसेच दगडफूल आणि तमालपत्रही परतून घ्यायचं आहे. शेवटी तीळही आपल्याला लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायची आहे. हे सर्व मसाले आता मिक्सरमध्ये आपण बारीक वाटून घेऊयात. त्यात थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. यामुळे आपल्या वाटणाला छान असा रंग येईल. इथे आपलं मिक्सरमधून काढलेलं वाटण तयार आहे. कुकर आता आपला व्यवस्थितपणे थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकता डाळ आपली अगदी व्यवस्थितपणे मऊ अशी शिजलेली आहे. जी डाळ आपण शिजवायला टाकली होती त्यातील थोडी डाळ आपण आमटीसाठी काढून घेऊयात. नंतर सर्व डाळ आपण चाळणीवर काढून घेऊयात. चाळणीवर काढल्यामुळे त्यातील जे पाणी आहे ते आपल्याला आमटीच्या कटसाठी वापरता येईल. आता आपण आमटीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी एका पातेल्यात दोन ते तीन पळी तेल टाकून घेऊयात. आपलं तेल आता व्यवस्थित तापलं आहे. त्यात थोडी कढीपत्त्याची पाने आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेऊयात. आता त्यात आपलं तयार केलेलं वाटण टाकून घेऊयात. मध्यम आचेवर हे वाटण आपल्याला सात ते आठ मिनिटे परतून घ्यायचं आहे. आपण इथे बघतोय मसाला आपला व्यवस्थितपणे भाजला गेलेला आहे. त्या स्टेजला आपण इथे आपली शिजलेली डाळ टाकून घेऊया आणि पाव चमचा हळदी पावडर टाकून व्यवस्थितपणे आपलं मिश्रण परतून घेऊया. आता आपण इथे डाळीचा जो कट काढला होता तो टाकून घेऊया आणि व्यवस्थित हे मिश्रण पाच ते सात मिनिटे मंद आचेवर परतून घेऊया. कटाची आमटी ही जास्त थिक न ठेवता सहसा पातळच ठेवावी, कारण ही आमटी पातळच छान लागते. आपण इथे बघतोय मसाला आपला व्यवस्थितपणे शिजतोय. त्यात आता एक चमचा काळा मसाला आणि चवीनुसार मीठ टाकून चांगलं तीन ते चार मिनिटे परतून घेऊया.
आपला मसाला इथे छान परतून झालेला आहे आणि आपण आता त्यात गरम पाणी टाकूया. गरम पाणी टाकल्यामुळे आमटीची चव ही आपली टिकून राहील. आता ही आमटी आपल्याला आठ ते दहा मिनिटे मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे. आमटीचा थिकनेस आपल्याला याच प्रकारे ठेवायचा आहे. आता आपली आमटी तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता आपल्या आमटीला छान अशी तर्री आलेली आहे. याच स्टेजला आपण आता वरून थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. आपली चमचमीत आणि झणझणीत आमटी खाण्यासाठी अशी तयार आहे. ही शिजवलेली डाळ आपण आता एका पातेल्यात टाकून घेऊया. त्यात इथे आपण एक कप डाळ घेतली होती, त्याच कपने आपण एक कप साखर टाकून घेऊया आणि मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊ. मंद आचेवर हे मिश्रण आपल्याला व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे. आपण इथे बघतोय डाळ आणि साखर चांगली एकजीव झालेली आहे. त्यात आता एक चमचा इलायची पावडर आणि एक चमचा जायफळ पावडर टाकून घेऊया. यामुळे आपल्या पुरणाला चांगला असा सुगंध येईल. साधारणतः आठ ते दहा मिनिटं हे मिश्रण आपल्याला व्यवस्थितपणे शिजवून घ्यायचं आहे. डाळीचं मिश्रण इथे तयार झालं आहे. आता हे मिश्रण आपण पुरण चाळणीवर काढून व्यवस्थितपणे स्मॅश करून घेऊया. पुरण न वाटता या पद्धतीने आपण ते तयार करून घेतोय. यामुळे आपलं पुरण चिकट न होता सुटसुटीत असं तयार होईल. आपण इथे बघतोय आपलं पुरण सुटसुटीत असं तयार झालेलं आहे. दोन तास भिजवल्यानंतर आपली कणिक इथे अतिशय छान अशी तयार झाली आहे. गॅसची फ्लेम ऑन करून आपण त्यावर आता तवा ठेवून घेऊया. आता आपण पुरणाची पोळी तयार करून घेऊ. त्यासाठी एक छोटा कणकेचा गोळा घेऊन त्याच आकाराचा पुरणाचा गोळा घेऊया. कणकेला असा वाटीचा आकार देऊन त्यात पुरणाचं स्टफिंग व्यवस्थितपणे करून घेऊया. व्यवस्थितपणे ही पुरणाची पोळी आपल्याला हलक्या हाताने बेलून घ्यायची आहे. तव्यावर थोडं साजूक तूप टाकून आपली पुरणपोळी आपल्याला दोन्ही बाजूने खरपूस अशी भाजून घ्यायची आहे.
तुम्हाला जर माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, ॲडव्हान्समध्ये तुम्हाला हॅप्पी होली.